मुंबई आझाद मैदानातली ही दृश्य आहेत, द्रोणच्या साह्याने शूट केलेली आपल्यापर्यंत पोहोचवत आहे मी Uday Bhise Patill. आणि हे सर्व दृश्य आपण सध्या पाहतो आहे मुंबईच्या आझाद मैदानामध्ये शूट झालेली आजची ही दृश्य. ही प्रचंड गर्दी त्या ठिकाणी पाहायला मिळते आहे. मुंबई आझाद मैदान आणि अख्खी मुंबई भगवीमय करून गेले होते हे सर्व मराठा बांधव. महाराष्ट्राच्या कानाकोपऱ्यातून मराठा मुंबईमध्ये पोहोचला आणि मुंबईमध्ये पोहोचून आपल्या न्याय हक्काच्या लढाईसाठी तो उभा राहिला. ते फक्त मनोज दादा जरांगे पाटील यांच्या शब्दाला मान मराठ्यांनी दिला. कारण कुठलीही घटना ज्यावेळेस घडली गेली, पाटील ज्यावेळेस बोलले त्यावेळेस सर्व बांधव शांत होत होते. एकीकडे बघितलं तर आरक्षण घेत असताना आरक्षणाच्या या लढाईमध्ये काही बांधव गावगाड्यातून आलेले होते आणि प्रत्येक गोष्टीचा आनंद या म्हणजे जर मुंबईमध्ये जे घेतला गेला, मुंबईनं कधीही पाहिलं नसेल ते पाहायला मिळालं, ते म्हणजे मराठा आंदोलन. या आंदोलनाच्या माध्यमातून नक्कीच जागतिक दर्जेचं हे आंदोलन झालं. याचं लक्ष वेधण्यासाठी अनेकांनी वेगवेगळे उपक्रम राबवायला सुरुवात केली होती. CSTच्या परिसरामध्ये कबड्डी असेल, CST परिसरामध्ये खो खोसारखे खेळ असतील, कुस्ती असेल, पोहणे असेल, असे अनेक खेळ खेळले गेले. कारण हे सर्व बांधव जे होते गावगाड्यातून आलेले होते, शेतकऱ्याची पोरं होती, ज्यांनी कधीही मुंबईसारखं शहर बघितलं नव्हतं आणि अचानक मुंबईमध्ये आल्यानंतर जे काही घटना घडल्या गेल्या हे सर्व मुंबईकर अचंबित होऊन पाहत होते. पण मुंबईकरांना त्रास देण्याचा कुठलाही मानस नव्हता, कुठेही मुंबईकरांना त्रास दिला गेला नाही आणि हे सर्व मराठा बांधव मोठ्या उत्साहामध्ये, आनंदामध्ये पुन्हा परतीचा प्रवासाला निघालेली आहेत. आणि आपल्या सर्वांच्या साह्याने आपण सर्व मराठा बांधव एकत्र आलो म्हणून कुठेतरी या GRच्या माध्यमातून अनेक आपल्या ज्या काही मागण्या आहेत त्या मान्य झालेल्या आहेत आणि संघर्षयोद्धे मनोज दादा जरांगे पाटील यांचं उपोषणसुद्धा सुटलं गेलं आणि आपल्या सर्वांमुळे या न्याय हक्काच्या ज्या काही मागण्या आहेत त्या यशस्वीरित्या पुढे आल्या. त्याचबरोबर ताज हॉटेलच्या समोर कोणी पाणी मागत होतं, तर अशा अनेक घटना घडल्या की ज्या तुम्ही व्हिडिओच्या माध्यमातून पाहिल्या असतील. CST परिसर असेल, पोलिसांच्या आजूबाजूला सर्व ह्या घटना घडत होत्या. पण पोलीस प्रशासनाला माहीत होतं की हे सर्व मराठा बांधव आहेत, हे कुठेही नुकसान करणार नाहीत, फक्त हे त्यांच्या पद्धतीनं या आंदोलनाचं आंदोलन करत आहेत. आणि म्हणून हे सर्व फुटेज आत्ता मी लाईव्ह दृश्य आपल्यापर्यंत पोहोचवतो आहे. आपला मित्र Uday Bhise Patill. जय जिजाऊ, जय शिवराय, धन्यवाद.